आपलं बैलाचं नाव काय आहे?
आमच्या बैलाचं नाव फकड्या.
फकड्या.
हो.
तुमचं नाव?
माझं नाव तानाजी निगडे.
आपण या पेडगावच्या मैदानाला आला.
हां.
पेडगावच्या मैदानामध्ये Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून तुमचं स्वागत करतो. आणि कुठून आला आपण आता?
आम्ही नेर, आमचं गाव नेर पुसेगाव.
हां.
हां.
तर आपल्या ह्या असणाऱ्या फकड्या बैलाचं काय वैशिष्ट्य आत्तापर्यंत?
फकड्या बैलाचा आत्ता विषय असा आहे की जागेपासून सुटलं का नाही की जेवढं थोडं तोंड आलेलं का नाही किती पळावं त्याला हिसाबच लागत नाही ते अजिबात. आणि आता जवळजवळ आम्ही 8 ते 10 फायनल मारलेले आहे त्या. यात काय खोटं सांगायचं नाही. हा घरी येऊन आमच्याकडं डाली बिली सगळं पद्धतशीर आहे. हां, पण ते काय होतं आहे, प्रत्येक आखाड्याला बैल वेगवेगळा असतो असं आहे ना. आमचा बैल नेहमी उजवीने पडलेला आहे आणि आता दोन्ही खांदे पळतो आहे मस्त मजा आहे. कुठलं बी टाका दोन्ही खांदे पातल्या पळतो आहे, मस्त मजा आहे.
दोन्ही खांदी हा बैल पळतो या. ह्याचं नाव देखील अतिशय सुंदररित्या हे ठेवलं या, नाद हिंदकेसरी फकड्या. तर हा हिंदकेसरी कवा झाला?
हिंद केसरी पुसेगावच्या मैदानात झाला. पुसेगावला आम्ही होतो ना त्यावेळेला आम्ही 6 नंबर केला 10 गाड्यामध्ये फायनलला 6 नंबर केला या वर्षाचा.
या वर्षी.
मग ते हिंदकेसरी आम्हाला. आणि ते पुसेगावचं मैदान आमच्याकडे सर्टिफिकेट दिले, प्रत्येक गाडीला हिंदकेसरी म्हणून सर्टिफिकेट दिलेलं आहे. असं फुकट नावावर आलेलं ना आम्ही.
बर.
आमच्याकडे सर्टिफिकेट आहे त्या बैलाचं. आमच्या बाजूच्या जोडीला बैलाला पुसेगावचा आमच्याच पाहुण्याचा बैल होता, काय त्याचं नाव भाई, शंभूमन बैल होता आणि आमचा उजवीला बैल होता. आम्ही शिमी गट एवढा फास्ट काढला आणि फायनलला देखील 6 नंबर काढला आहे. पुसेगावचा फायनल आहे. आणि
त्यामध्ये त्याचा सोबत पायरा कोण होतं?
पुसेगावचा बैल होता ना आप, शंभूमन बैल होता आमच्या पाहुण्याचा, शंभू.
बर.
हां, त्याच्यामुळे आम्ही फायनल राहिलो.
शंभू आणि फकड्या त्या ठिकाणी.
हां, फाकड्या, हां, शंभू आणि फाकड्या. हां.
आज जे पेडगावचं मैदान भरगच्च असं भरलेलं आहे आपण पाहिलं आता, आणि सर्वच नामांकित बैल आलेली इथं. तर आपल्या ह्या हिंदकेसरी फाकड्यासोबत कोण आहे?
आता बैल आमच्या पाडेगावचा आहे बघा, सोन्यामन आहे. पाडेगावचा सोन्यामन आहे. त्याच्याबरोबर आम्ही फायनल केले ते आणि पाडेगावचा सोन्यामन घातलेला आहे आम्ही, असं आहे.
हा पायरा करत असताना काय अडचण वगैरे येते का?
का नाही अडचण येत, प्रत्येकाला माहिती आहे बैल कसा पळतो ती. फोन केले केले पैर होतात असं आहे. फोन केले केले मागं लागते माणसं पायऱ्यासाठी आहे की बैल बघतात ना माणसं पळताना, बैल किती जीवाट पळतो किंवा काय आणि कुठनं रान कसा धरतो हे सगळ्यांना माहिती पडतं. त्यामुळे पायऱ्याला काहीच अडचण नाही. आम्हालाच फोन येतात ना शेवटी आम्ही बाबा आम्ही पायरा झाला म्हणून सांगतो बाकीच्याला अमक्या अमक्या बैला बरोबर असं आहे. आता हे पाडेगावचं पहिले आम्हाला जवळ 7 की 8 बैल आहे पाडेगावचं बैल आमच्याबरोबर पळायला. नंबर 1चीच गाडी पडते आहे कुठं बेसो जाईल.
आत्तापर्यंत ह्या सातारा भागात कुठं कुठं हा मैदानामध्ये गुलालात राहिलाय?
आम्ही बघा खातगुणमध्ये, डोरलेवाडी, गणेशवाडी, इकडं भूषणगड, परत तुमचं वारुगडला आणि सुतवाडीला अशा फायनलमध्ये राहिलो आम्ही. हां, विसापूर बी राहिलो परत. आणि आता काल आम्ही याला गेलो होतो का कुठल्या आकड्याला रे पोरांनो, किरोलीच करा, तिथे फायनल होतो आम्ही किर्लोस्कर वारीला.
धन्यवाद. अतिशय सुंदररित्या आणि सविस्तररित्या या ठिकाणी तुम्ही ह्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला माहिती दिली. सर्वसाधारण नाही म्हटलं तर आपण ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये केव्हापासून आहात?
आम्ही आता हे आमचा जवळजवळ 17 का 18 बैल आहे हो. आणि आम्ही जवळजवळ 1971पासूनच आम्ही नादाला आहे. 71 सालापासून नादाला आहे मी. ह्या आताच आमचा नाद नाही, 17-18 बैल बोलतो आमच्याकडे हो.
हा नाद नक्की तुम्हाला कसा लागला हो, थोडक्यात सांगा आम्हाला.
काय सांगायचं म्हणजे एक आमचं घरचं एक वासरू गायला झालं आणि ती होतं बारकंच होतं, पण असं जिवाड पळायला होतं की बोलायचं काय, मग त्या बैलामुळं नाद आम्हाला आला. मग आम्ही मासे, मग आमच्या घरचं पण झाली, मासे वासरं घेऊन पळवायला लागलो. मग मुळात घरचं वासरं मला जिवाट लागलं होतं आणि ते बी बैल बारका, पर जिथं तिथं फायनलशिवाय म्हणा मोठ्या मोठ्या गाड्या मारायचं आहे अशी म्हणा.
हा आता जो फकड्या आहे तो घरचा आहे का खरेदी?
नाही नाही, विकत घेतलेला आम्ही.
कितीची खरेदी आहे?
आता ही खरेदी आम्ही त्यावेळेला लहान असताना 1 लाखाची खरेदी घेतलेली, आदतमध्ये घेतलेला आहे.
आदतमध्ये.
आदतमध्ये आता हे आताच्या फायनल आहे, त्याच्या आदतमध्ये फायनल घेतलेलं आहे त्यांना.
आता जी ह्याची चपळाई आहे किंवा हा हिंद केसरी झाला आहे किंवा ह्याचा पळ बघून वगैरे मैदानातून कोण आपल्याला मागणी वगैरे येते का?
हा, बरीच मागणी, पण आम्ही काही कॅन्सल केलेलं आहे. ज्यावेळेला आम्ही पिशवाचं मैदान मारा इथे तेव्हाचपासून माणसं पाहिलं किंवा मागासाठी आली, पण आम्ही म्हणलं आम्हाला विकायचं नाही, आम्ही फक्त तुम्ही किंमत सांगा, तोंडाचा जबाब द्या, तेवढं आम्ही देणार पैसे. पण आम्ही मला आम्हाला विकायचं नाही, मला आम्हाला नाद करायचं अशी बात आहे.
तरी एक सर्वसाधारण नाही म्हटलं तरी काय अपेक्षा आली पाहिजे का तुम्हाला? काय
आम्हाला अपेक्षा काय, नावासाठी आम्ही करणार आहे, पैशाची आम्हाला जरूर नाही. पैसा बघा कान भरून पैसे आपल्याला नाद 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 नाव नाव आहे याचं.
म्हणजे नाद हा तुम्हाला जोपासायचा या. हां.
आज एवढ्या मोठ्या आकड्यात ना आपलं नाव निघालं, बाद झालं, बाकीचं काय नाही. पैसा तुम्हाला किती पाहिजे का, तुम्हाला किती काय माहिती आहे का? हां, मग हे असं आमचं खेळ आहे.
हां,
हो, असं आहे. आम्ही पैशासाठी बघणार माझं, आम्हाला नाद पाहिजे, आम्हाला पाहिजे नाही नावासाठी. मी
नाद पाहिजे आणि गुलालात राहिला पाहिजे. असू द्या सोडा, बराच वेळ आता त्याला आपण धरलेला आहे, पकडलेला आहे. गुलालात राहतो या आणि गुलाल हा माथ्यावरती अंगावरती पडण्यासाठी ही सर्व धडपड चालू आहे, ह्यांची सर्व चपळाई चालू आहे. आपण पाहतोया पैशासाठी हा नाद ह्यांनी जोपासलेला नाही, बरोबर ना?
नाही, पैशासाठी नाही मी सर सर रे.
लागल शिंग तर आत्ता नाही म्हटलं तरी ह्या बैलासोबत किती मेजॉरिटी आहे, म्हणजे लोक, पोरं वगैरे?
आमच्या आता 8-10 पोरं असतात रोज आहे.
10 पोरं.
10 पोरं असतात आहे, 10 पोरं येतातच आहेत. आता बघा 8-10 आले ती, मागणं आणखीन 4-5 जण येणार आहेत. कारण गाड्या तर माहिती पडली की लेट लागणार, पळणार नाही.
आता तुमचं नाही म्हटलं सर्वसाधारण एक अंदाजे किती वय असेल?
माझं वय, माझं 74 वय वर्ष, माझं 74. आम्ही 4 भाऊ होतो, 4-3 भाऊ माझं वारलं, मी सगळ्यात लहान भाऊ आहे. आणि ती सगळ्यात ती पुतणी बितणी ते आता भावाची पोरं गावते असे बात.
तर धन्यवाद करतो आणि तुम्हाला या पेडगावच्या मैदानामध्ये असं तुमची उत्तर उत्तर प्रगती अशीच होत जावो आणि तुम्हाला हा गुलाल भेटत जावो हीच एक चरणी प्रार्थना करतो Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून आणि या ठिकाणी थांबतो.
बरं, धन्यवाद.